मी तुम्हाला चांगलंच बोलत होती हो. तुम्ही
काय चांगलं ह्यानी नीट राहिलं तर. मग आता मी नीट राहून बी अजून वरनं जर तू म्हणत असली नीट राहिलं तर त्यापेक्षा मग मी आडवं राहतो की.
हा चांगलं बोलती तरी पण आडव्यात शिरते. तर ह्यांना मेन पे फे जायचंय का आज, म्हणून या का हे असं भांडणं.
जाणारच आहे, तुझं बंधन नाही आणि इथनं पुढे तुझं ऐकत पण नाही.
आ
मस्त म्हणलं होतं तू चांगला मार्ग करते, आमच्या करता करते म्हणून तुझी साथ द्यायची. माझं डोकं दुखतं, रातभर झोप नाही.
झोप नाही रातभर, कशाने झोप नाही?
तुझ्या कोंबड्यासारख्या किलबिल किलबिल करत होत्या, काय झालं त्यांना?
ती तर चालता
ही निवांत झोपली, मला म्हणते जावा ही बघा जावा काय झालंय ती.
आणि ते धरलं फिरलं चावलं फिरलं म्हणजे कुठं बघत बसायचा.
हा म्हणजे चावलं तर दुसऱ्याला चावू दे, पण स्वतःला काय होऊ नये.
मग हे गडे येतं ह्यांना कशाच भ्या आहे, दांडकं घेतलं किंवा छो छाव म्हणलं तर भ्या नाही गडे माणसाला.
हम्म.
बाया माणसांना काय कुठं पळायचं.
अहो त्याला बघून कुत्रं त्याच्याकडे मोर जाय ना,
कुत्री सुद्धा माग सरली,
आणि ही म्हणते दांडकं घेऊन तुम्ही जावा, आणि एक सोडून दोन आहे ती. हो
सगळी राहणार रिकामी झाली ती, त्यामुळं लांडग कोल
आणि ते चावण्याचं बिहा नाही हो, त्या त्याला काट असते अजून, तरसला काट असतेत ना.
नाही काट नसते तर. हे कोण म्हणलं काय माहित नाही बाबा आपल्याला, अंधारात काय दिसलं नाही तुम्हाला तर काय माहित नाही.
हम्म.
तुम्हाला माहित आहे का? ह्यांना माहित आहे तर काय
माहित आहे, बरीच जण म्हणते ती काट असते ती काट हाणत जणू.
का ह्यांना काटा हाणले तर जणू म्हणून तर म्हणतात हाणले तर काट कधी
नाही, मी बी आयुष्यात पहिल्यांदाच बघितलंय, कसला आहे ते बी माहिती नव्हता. ते राती माहिती झाला या असला आहे तरुस, याला काटा असते तर हे काटा हाणत जणू.
असतंय. अव लय भ्या वाटतं यार रातचं, त्यात लाइटिंग हे हाय चौकट लावलेली त्यामुळं काय भ्या वाटत नाही. पण नेमकं इकडं घरामागं ह्यावा इकडं लाईट नाही काय नाही, इकडलं कायच दिसत नाही. नेमकं वर मका आहे त्या मकत नाही येत या. इकडं काय सगळी रानं झाली ती रिकामी, इकडं ऊस हाय इकडं मका हाय, त्यामुळं इकडंच येतंय त्यांना दडा नाही.
नेमक्या कोंबड्या पाळायच्या कशा?
सोडायच्या नाही त्या कोंडून ठेवायच्या,
दिवसा त्याला ताप, पिल्ली जाते ती कोंबड्या जाते त्या, रातचं हे ताप. म्हणजे कोंबड्या आता काय करूया आपण, झोपूया बाहेर आणि कोंबड्या घालूया घरात.
सोडायच्या नाही त्या व
सोडाय नाहीत रातच्या सोडल्या होत्या काय तो?
नव्हत्या. पण ते बघून शिना कोंबड्या लागल्या की वरडायला, चाव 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 लागल्या करायला, त्यांना पण भ्या वाटतंय का नाही.
अहो त्यांच्या त्या जाळीतच उड्या हाणण्यानं जाळी पडली खाली. आम्हाला म्हटलं जाळीच कोण उचलून घेऊन चाललं काय म्हणून पळत आलो बाहेर.
धाड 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 लय कालवा म्हणजे लय कुत्री पण परत लागली भुकायला, चौकोंड सगळा कालवा. नेमकं रातच्या एक दीड वाजता आहे ना, एक दीडच्या दरम्यान असेल,
बारा साडेबारा या पुढंच, दीड तर कशाला, नुसता झोपेचा भर.
आणि ही वरडायचा भर चालू झाला.
आणि इकडं एकदम कालवा कोंबड्या
बरं की गुरासनी हे काय करत नाही, धरत नाही किंवा काय करत नाही, कोंबड्यासनी तसं करतंय शारदासनी एक करतंय वाटतं.
काय कोकिळ उठले गत उठला होता. गुरं बी बसलेली धडा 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 उठून जिथे दाव्याला इसकं द्यायला लागले गत झालं सगळ्याच संगच. गुराचं बघाय कुठली गाय सुटली म्हणून गुराकडे बघाव तर इकडं कोंबड्या झालेच कालवा. पण ह्या इथनं पुढं जाणं झालं नाही बघा, भ्या वाटायला लागलं.
आप मी तर बघितलं, ह्यांनी म्हणलं ही तर साहित्य म्हणल्यावर आपण तर बाहेर चाल, पोरं तर म्हणली बाहेर जाऊ ना, नेहल्या कोंबड्या तर नेऊ द्या, पण तुम्ही दोघं काय बाहेर जाऊ नका.
आणि ह्यांना परत म्हणलं जावा, कारण की जाळी काय उघडता येत नव्हती त्याला, जाळीला लावलंय कुलूप, त्यामुळं जाळीचं काय भ्या वाटत नव्हतं. पण कोंबड्या लय हालत होते त्यामुळं जाळी पण हालत होती. आणि जाळी जर पडली असती तर मग म्हणलं ह्यांना काय तर अजून कुठं ना वाढल, म्हणून ह्यांना म्हणलं जावा दांडकं घेऊन शिना बाहेर, नुसतं कुत्री तर छव छव नुसतं म्हणा, ती भिवून जाईल निघून शिना,
अहो कुत्रे मस्त इथंच होती, भुकत होती, पण झालं काय, मी कुत्र्यांपर्यंत गेलो की कुत्रे माझ्या मागे गेली आणि मी पुढं.
भ्या वाटतंय त्यांना पण. आणि आपल्यात म्हणून आपल्यातच नाही बरं का, चौकट तसा कालवा उठला इथं आमच्यात, तरसच लय कोंबड्यासनी ताप द्यायला लागले.
काय म्हणायचंय,
ते जी खुरडा आहे तर त्या खुरड्यातनं कोंबड्या काढून तरस नेत्यात या.
कशा तर अहो पंधरा उरल्या होत्या मध्ये ज्या दोन जाऊन, त्यातनं बी आता अकराच राहिले त्या. मग कशा कोंबड्या सांभाळायच्या आणि कसं काय कळना बा. रानात राहायचं कसं हे बी समजेना.
नाही आता रानात राहायलाच मेन भ्या आहे बघा. जायचं म्हटलं तर एकाला दोघं संघ ज पाहिजेल आहे, कुठं गवताला जाऊ द्या किंवा गुरु पाणी पाजाय जाऊ द्या, संघ कोण ना कोण पाहिजेल आहे. सगळी रानं रिकामी झाल्यामुळं कोल्याचा आणि लांडग्याचा तर पहिल्यांदा भ्या आहे. कुत्रे काय सांगा असते ते म्हणा, पण वेळ काळ सांगून येत नाही, कुणची वेळ कशी येईल आणि कशी नाही, आहे का नाही. त्यामुळं सावध राहिलेलं चांगलं.
अहो कशा सावध, अजून तरी रानं बरीचशीच रिकामी व्हायची ती, ऊस अजून बरंच जायचं इथं. ज्यावेळेस सगळं जातेल मग परत हे दडण निसती मकाच आहे बघा ह्यांना, आणि मका जेव्हा निघल तेव्हा मग ह्याकडे त्याकडे दिसायला लागले मग कशाचं भ्यान आहे. पण आता ऊस तुटून जाईल तसं मका आहे लोकांच्या आता टाकलेल्या कमरेला मांड्याला तुऱ्याला आले त्या, आता नेमकी ती ऊस गेले की त्यांना दडण.
सगळी रानं रिकामी झाल्यावर
आणि सात आठ वाजल्या म्हणलं की इकडं नुसतं कोयावाल्यांचा का नाही चाकाळा उठतोय बघा.
आहे इकडं आपले ख खडे आहे का नाही इकडं
खडे या पलीकडे ही तळ्याच्या साईडला ऊस आहे का नाही, लय चाकाळा उठतोय.
सगळं लय म्हणजे लय ओरडते ती, भ्या वाटतंय बाहेर रातचं एकट्याला यायचं म्हटलं तरी भ्या वाटतंय, उठवावं लागतंय चला बाहेर जायचं आहे म्हणून शना, एवढा कालवा उठला या.
आता बघा की बघा इकडं मका आहे, इथं खाली आमची मका आहे, इकडं घास आहे, इकडं महाग मका आहे आणि मध्येच घर आहे.
चौ घराभोवती चौकड सगळी पिकं असल्यामुळं लय भ्या आहे आता. जेव्हा सगळी पिकं निघतेली तेव्हा जरा भ्या मरल बघा, तोपर्यंत काय भ्या मरत नाही. तुम्हाला काय मित्रांनो, जी कोण माझ्या बहिणी शेतीत हे असलेल्या त्यांना कशाच भ्या नाही काय नाही. पण हे तर बघा घ्या, खेड्यापाड्यात आपण राहतो, खेड्यापाड्यात राहतो, त्यात रानामाळात असतो, लाईट असती नसती, येती जाती, अरे जगणं म्हणजे लय अवघड आहे व.
जगणं सगळीकडे अवघड आहे हो.
त्यात आपल्यासारख्यांचं जगणं म्हणजे जास्तच अवघड आहे. कधी दिवस जायचं, कधी चांगला दिवस यायचं, नुसती वाट बघत बसायची आहे का नाही. जाऊ द्या, चांगला दिवस आज नाही तर उद्या येतेल, पण हे जेव्हा चांगलं राहतेल तीच आपलं दिवस चांगलं म्हणायचं.
फिरून आलं बघा मोडक्या जातीची पाळी घुमून घुमून इथं जीवन उभा राहते. मग आता आज काय बघा आपला बेत होणार आहे काय, आज खायचं काय नाही, पण आता ते जाणार आहे मौदाला मी.
इथं जाणार आहे.
ते ड्रम तारा बसवायला आज टाकून येतो, काय व्हायचं उद्या. चांगलं राहिलं तरी बी नावाला काय म्हणते त्याचं कलंक आहेच.
आता मी ह्यांना काय म्हणते का, चांगलं तुम्ही राहचाल तेवढं मला चांगलं आहे. मला
काय नाही, तू तीनदा बोलून दाखवती ना आपल्याला, तुझी ती चांगली वाट धरायची बी नाही, त्या वाटेवर राहायचं बी नाही.
मित्रांनो मी खोटं सांगत नाही. म- म्हणजे काय झालंय, आपलं पत्र फुटलंय कडनी. मी त्या पत्र्याला मी ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितलंय की चौफेर असं झालं. ह्या वाही ह्या वाही आहे का ही आहे का ह्या वाही चौफेर ह्यातनं मुंग्या म्हणा इचुकाटा म्हणा बाहेर येतंय. तर हिथं लय फुटलं होतं, हिथं मी शानानं मातीनं लिपून हे इथं असं घेतलंय. हिथं काय घेतलं नाही कारण की ही लय वार असल्यामुळे हिथं काय घेतलं नाही, घ्यायचं आहे. ही अशी पत्रेला डुबुळकी ही पडली ती ही आहे का. मग मी म्हणते जर चांगलं राहिलो दोघा दोईखंड, जर आपला प्रपंच आपण हँडल केला, आपण कष्ट पाणी दिवसाचा रात राताचा दिवस केला,
तर दिवसा बी झोपावं लागतं आणि रातचा बी झोपावं लागतं.
हा
कष्ट करायचं कधी मलाच कळना काय.
मग हे चांगलं बोललं की आणि असं करतात आणि बोलतात.
हा अहो खरं बोललं की सख्या आईला बी राग येतो.
सख्या आईला नाही, सख्या बायकोला तेवढा राग येतो.
काम करायला अनुभव नीट राहिलं की सगळं काम बोकांडी पडतंय, तरी पण करतोय, नाही असा विषय नाही. पण उठलंही मला तीनदा ते काय म्हणते तसं टोम नाही इथं ही नीट राहिला तर.
आहे का आता?
आता नीट राहून बघितलं तरी बी असंच आहे, मग नीट नाही राहिलो काय असं नाही तसं नाव ठेवणार आहे, मग ठेव ना.
आता मी ह्यांना काय वाईट, मी वाईट काय बोलली का तुम्हाला?
वाईट काय बोलली मग आता त्यात विषय काय होता, विषय काय होता आताचा?
ह्यात वाईट काय? मी फक्त तुम्हाला काय, मी तुम्हाला चांगलंच बोलत होती हो. तुम्ही
काय चांगलं ह्यानी नीट राहिलं तर. मग आता मी नीट राहून बी अजून वरनं जर तू म्हणत असली नीट राहिलं तर त्यापेक्षा मग मी आडवं राहतो की,
हा चांगलं बोलती तरी पण आडव्यात शिरते. तर ह्यांना मेन पे फे जायचंय काय आज, म्हणून हे का हे असं भांडणं आ.
जाणारच आहे. तुझं बंधन नाही आणि इथनं पुढे तुझं ऐकत पण नाही. मस्त म्हणलं होतं तू चांगला मार्ग करते, आमच्या करता करते, म्हणून तुझी साथ द्यायची.